खाष्ट सासू असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो चेहरा म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री Usha Nadkarni यांचा. आपल्या अभिनयाने मराठीच नाही तर बॉलिवूडमध्ये देखील Usha Nadkarni यांनी छाप पाडली आहे. त्यांनी साकारलेल्या प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना डायलॉग सकट पाठ असतात. त्यांची गाजलेली भूमिका म्हणजेच Pavitra Rishta या मालिकेतील Ankita लोखंडेच्या ऑनस्क्रीन सासूबाईंची. Pavitra Rishta ही टीव्हीवरील एक लोकप्रिय सिरियल, ज्यामुळे Ankita लोखंडेपासून दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांना मोठी लोकप्रियता मिळाली. या मालिकेतील अभिनेत्री Usha Nadkarni यांनीही त्यांच्या सविताताई या भूमिकेमुळे प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण केलं होतं. याच मालिकेशी संबंधित त्यांनी एक नुकताच किस्सा सांगितलाय. पिंक विलाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की पवित्र रिश्ताच्या शूटिंग दरम्यान त्यांना खूप राग आला होता, कारण त्यांना या सिरियलसाठी ऑडिशन द्यावं लागलं होतं. उषाताई म्हणाल्या की मला जी भूमिका मिळाली ती एकदम मिक्स होती. गरीब, घमंडी, भावनिक, मुलांवर प्रेम करणारी आणि थोडीशी लालची. हे एक अफलातून पात्र होतं. मी मनापासून काम करते. सर्वांना हे पात्र खूप आवडलं होतं. मी बालाजीसाठी दोन तीन सिरियल्स केल्या होत्या. थोडीसी जमीन थोडासा आसमान ही केली होती, तर दुसरी एक कॉमेडी शो होता. त्यानंतर मला पवित्र रिश्तासाठी बोलवलं. या दोन शोमध्ये मी काम केलं होतं, तेव्हा माझं ऑडिशन त्यांनी घेतलं नव्हतं. पुढे त्या म्हणाल्यात की इतकं सगळं काम करूनही पवित्र रिश्ताच्या वेळेस मला दीड पानांचा सीन करून दाखवायला लावला होता. त्यावेळी मला खूप राग आला होता जेव्हा ऑडिशनसाठी बोलावलं होतं. पण काय करणार, काम नव्हतं ना. शांतपणे सहन केलं आणि ऑडिशन देऊन आले. नंतर मला काम मिळालं. मी Pavitra Rishta केलं. बालाजीसोबत माझं नातं जुळलं. यानंतर त्यांनी पुन्हा बोलावलं नाही ते सोडा, पण नातं मात्र तयार झालंय, असं हसत खेळत मिश्किलपणे उषाताईंनी हा किस्सा सांगितला. आज अनेक मालिका, चित्रपटांमधून उषाताईंनी आपलं मनोरंजन केलंय. तुमचा उषाताईंचा आवडता चित्रपट किंवा डायलॉग कोणता आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.